आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता आता सर्व राजकीय पक्षांमध्ये उलथापालथी व्हायला सुरुवात झाली आहे. अशातच बीड जिल्ह्यात भाजपनं मुंडे धसांच्या जोडीवर मोठी जबाबदारी दिली असताना ठाकरेंनी सुद्धा नवा डाव टाकलाय. विशेष म्हणजे 4 वर्षांपूर्वी ज्याला पक्षातून हाकलून लावलं त्यालाच ठाकरेंनी पुन्हा पक्षात घेतलंय. ज्यानं महायुतीत असतानाही लोकसभेला पंकजा मुंडेंना धोका दिला त्यालाच ठाकरेंनी जवळ केलंय. आता ते नाव नेमकं कुठलं आहे, त्याची ओळख आणि संपूर्ण परिचय करून देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. शिवसेनेतून राजकीय प्रवासाला सुरुवात केलेल्या कुंडलिक खांडेंनी शिवसेनेत जिल्हा प्रमुख पद सांभाळलं, पण 2021 मध्ये ठाकरेंनी त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. त्यानंतर ते शिंदेंसोबत गेले आणि तिथेही जिल्हा प्रमुख झाले, पण तिथेही त्यांना बाहेरचा रस्ता दाखवल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र राज्य सरपंच उपसरपंच संघटना स्थापन केली. विधानसभेला संभाजीराजे छत्रपतींच्या पक्षाची उमेदवारी घेत त्यांनी निवडणूक लढवली, पण त्यांना मिळालेली मतं मोजकीच होती. पण आता आगामी नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुंडलिक खांडेंनी आज थेट मुंबईतली मातोश्री गाठली आणि पुन्हा एकदा ठाकरेंच्या उपस्थितीत घरवापसी केली. कुंडलिक खांडेंना पक्षप्रवेश दिल्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी बोलताना काय म्हटलंय तेही पाहूया. चूक झाली तर एक वेळ समजू शकतो, पण अपराध होता कामा नये. एखाद्या वेळेला रागाच्या भरात अनवधानाने चुकीचं पाऊल उचललं जाऊ शकतं, पण लक्षात आल्यानंतर चूक ही सुधारली गेली पाहिजे आणि ती सुधारण्याची संधीही दिली गेली पाहिजे. कुंडलिक, तुम्ही म्हणालात एका म्यानात 2 तलवारी राहत नाहीत. आता एक तलवार तुम्ही असाल तर ती तलवार मला बघायची आहे, त्याची ताकद किती आहे, तिला किती धार लागली आहे हे सुद्धा मला बघायचं आहे. मध्ये 2-3 वर्ष तुम्ही नव्हता, ती तलवार धारदार आहे की गंजली आहे हे मला दाखवून द्या. शिवसेना पूर्वीपेक्षा वैभवशाली झाली पाहिजे, याचा अर्थ जनता आपल्यासोबत आली पाहिजे. शेतकऱ्याला जवळ करा आणि पक्षाजवळ आणा, असं सुद्धा ओपन चॅलेंज आज उद्धव ठाकरेंनी खरं तर कुंडलिक खांडेंना एक प्रकारे आजच्या पक्षप्रवेशावेळी दिलंय. त्यामुळे ज्यांना ठाकरेंनी चॅलेंज दिलंय ते kundalik khande नेमके कोण आहेत तेही सांगते. kundalik khande हे बीड जिल्ह्यातल्या म्हणजे बीड तालुक्यातल्या म्हाळसा जवळा गावातून येतात. त्यांची पत्नी बीड पंचायत समितीची सदस्या राहिली आहे. दोन्ही पक्षात म्हणजे शिंदेंची शिवसेना आताची आणि आधीची एकसंघ असतानाची शिवसेना या दोन्ही टर्ममध्ये त्यांच्याकडे बीड जिल्हा प्रमुख हे पद राहिले. त्यांनी राजकीय प्रवास शिवसेनेतूनच सुरू केलाय. 2021ला त्यांची बीड जिल्हा प्रमुख पदावरून पहिल्यांदा हकालपट्टी करण्यात आली होती आणि शिवसेना पक्षफुटीनंतर खांडे एकनाथ शिंदेंसोबत गेले, पण जून 2024मध्ये पुन्हा एकदा पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत शिंदेंनी त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला होता. मधल्या काळात कोणत्याही पक्षासोबत नसताना त्यांनी सरपंच उपसरपंच संघटना स्थापन करून काम केलं होतं. त्यानंतर त्यांनी संभाजीराजे छत्रपतींच्या स्वराज्य पक्षाकडून beed विधानसभेची उमेदवारी मिळवली आणि निवडणूक लढली, पण त्यावेळी त्यांना मोजकीच मतं मिळाली, त्यामुळे ते पराभूतही झाले. आता बहिरवाडी जिल्हा परिषद उमेदवारीसाठी त्यांचे प्रयत्न असणार आहेत अशी माहिती आहे. आणि याच कुंडलिक खांडेंनी आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. आता याच कुंडलिक खांडेंची मी आधी जे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचं वक्तव्य म्हटलं, ज्यावेळी त्यांनी खरं तर चुकीचा उल्लेख केला, तर या चुकीबद्दलच आपण बोलणार आहोत. तर ती वादग्रस्त प्रकरणं नेमकी कोणती आहेत ती मी आपल्याला सांगते की beed येथे गुटखा तस्करी आणि छुपी विक्री प्रकरणामुळे खरं तर 2021 साली kundalik khande हे पहिल्यांदा वादात अडकले. राज्यात गुटखाबंदी असतानाही beed इमामपूर रोडवर एका गोदामात गुटख्याचा मोठा साठा सापडला होता. या ठिकाणी पोलिसांना विविध नावं असलेला गुटखा, टेम्पो, एक मोबाईल असा एकूण 32,24,000चा मुद्देमाल जप्त केला होता. या प्रकरणी kundalik khande विरुद्धही IPCच्या कलम 328, 272, 273 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला होता. दरम्यान गुटखा प्रकरणात आरोपी असलेले kundalik khande यांनी त्यावेळी सुद्धा त्यांच्यावरील सर्व आरोप फेटाळून लावले होते. शिवाय एका कार्यकर्त्याचा फोन आल्यानं आपण तिथे गेलो होतो, आपला गुटख्याशी काहीही संबंध नाही, पण विनाकारण आपल्याला गोवण्यात आल्याचं कुंडलिक खांडेंनी त्यावेळी म्हटलं होतं. तरी या प्रकरणात नाव येताच शिवसेनेनं कारवाई करत कुंडलिक खांडेंना पहिल्यांदा beed जिल्हा प्रमुख पदावरून बाजूला केलं होतं. पण आजच्या घडीची अपडेट यातली अशी आहे की न्यायालयानं त्यांना या प्रकरणात दोषमुक्त केलेलं आहे. त्यामुळे आता या पुढचं प्रकरण वादाचं काय आहे, तर पोलिसांनी कोविड काळातच एका मटका क्लबवर छापा टाकला होता आणि ही छापा टाकलेली जागा खांडेंच्या नावानं होती. मात्र आपण ही जागा भाड्यानं दिल्याची सारवासारव त्यावेळी खांडेंनी केली होती. त्यानंतर सुद्धा त्यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली आणि त्याचबरोबर गावातील एका शिवसेना पदाधिकाऱ्याला गंभीर मारहाण प्रकरणातही त्यांचं नाव समोर आलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेना गटातील शिवसेनेचे बीडचे जिल्हाप्रमुख kundalik khande यांची खरं तर लोकसभा निवडणुकीवेळी शरद पवारांच्या पक्षाचे कार्यकर्ते शिवराज बांगर यांच्यासोबतची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती आणि या क्लिपमध्ये कुंडलिक खांडेंनी धक्कादायक वक्तव्य केलं होतं. ते असं होतं की आपण आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच पंकजा मुंडेंना धोका दिल्याचं त्यांनी या ऑडिओ क्लिपमध्ये म्हटलं होतं. त्यामुळे महायुतीत मोठं वादळ सुद्धा निर्माण झालं होतं. beed Lok Sabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनावणे निवडून आलेत, तर पंकजा मुंडेंचा त्यांनी पराभव केला. त्यामुळे मराठा आंदोलनाचा फटका तर बसलाच, पण यावेळी काहींनी अशी जी दगाफटका केला त्याचाही परिणाम लोकसभा निवडणुकीवेळी आपल्याला पाहायला मिळाला. आणि त्याचवेळी धनंजय मुंडेंनी सुद्धा कुंडलिक खांडेंवर टीका केली होती. ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर kundalik khande यांची पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत गेल्याच वर्षी जून महिन्यात शिंदेंनी हकालपट्टी केली होती आणि त्यानंतर मधल्या निवडणुकीच्या काळात विधानसभेवेळी कुंडलिक खांडेंनी संभाजीराजे छत्रपतींच्या स्वराज्य पक्षातून निवडणूक लढली, पण तिथे त्यांचा दारुण पराभव झाला. तरी आज ठाकरेंसोबत परतल्यानंतर आता kundalik khande Beed जिल्ह्यात शिवसेनेची ताकद कशी वाढवतात आणि राष्ट्रवादी आणि भाजपचा बालेकिल्ला राहिलेल्या या जिल्ह्यात आपल्या पक्षाचं अस्तित्व कसं टिकवतात आणि वाढवतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.